उन्हाच्या काहिलीनं त्रस्त झालेल्या आपल्या सगळ्यांसाठी आता एक गुड न्यूज आली आहे. यंदा मान्सून 27 मे 2025 पर्यंत केरळच्या किनाऱ्यावर पोहोचणार आहे. गेल्या 17 वर्षातील म्हणजेच 2008 पासून प्रथमच मान्सून नियोजित कालावधीच्या 4 दिवस आधी केरळमध्ये पोहोचणार आहे. सध्या मान्सून निकोबार बेट, दक्षिण अंदमान समुद्र, पूर्व बंगाल उपसागराच्या काही भागात पोहोचलाय. नैऋत्य मोसमी वारे पूर्व बंगाल उपसागर, निकोबार बेट आणि मध्य अंदमान समुद्रातून जातो. 15 किंवा 16 मे पर्यंत मान्सून वेगानं पुढे जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर तो दक्षिण अरबी समुद्रात प्रवेश करून पुढील 2 दिवसात बहुतेक राज्यात पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. 14 मे पर्यंत महाराष्ट्रात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. मान्सून कुठे कधी पोहोचणार आहे ते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 15 मे रोजी अंदमान आणि निकोबारला, तर 1 जूनला केरळ, तामिळनाडू, लक्षद्वीप, आसाम आणि मेघालयमध्ये, 5 जूनला गोवा, आंध्र प्रदेश किनारपट्टी, कर्नाटक आणि पश्चिम बंगाल, तर 6 जूनला महाराष्ट्र, आंध्र प्रदेशातील किनारपट्टी या व्यतिरिक्त जिल्हे, 10 जूनला मध्य महाराष्ट्र, मुंबई, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड आणि बिहार इथं पावसाचं आगमन होण्याची शक्यता आहे.